परभणी येथील संविधान प्रस्ताविकेच्या विटंबनेच्या प्रकरणी आंदोलन करत असताना पोलिसांनी अटक केलेल्या परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी हे युवक यांची पोलीस कस्टडीमध्ये हत्या झाली. या हत्येच्या निषेधार्थ आज संपूर्ण महाराष्ट्रभर बंदचे आवाहन करण्यात आलेले आहे. या आव्हानाला प्रतिसाद देऊन उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये देखील बंद पुकारण्यात आला. या बंदला उस्मानाबाद धाराशिव शहरातील सर्व व्यापारी वर्गाने व सर्वसामान्य जनतेनेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून ही शांतता रॅली छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यासाठी निघाली व तेथून सरळ जिल्हाधिकारी कार्यालयकडे निवेदन देण्यासाठी हे भीमसैनिक घोषणा देत, निषेधाच्या घोषणा देत मार्गक्रमण झाले आणि यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयातील उपस्थित असलेले तहसीलदार श्री जगताप सर यांना कार्यकर्त्यांनी निवेदन दिले.
सहभाग नोंदविला.
जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निषेधाच्या घोषणा देऊन कार्यकर्त्यांनी आपला निषेध नोंदवला.
शेवटी भीमसैनिक
पृथ्वीराज चिलवंत यांनी आपले निषेधपर मनोगतही व्यक्त केले.
संविधानाचा, भारतीय संविधानाचा जय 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 अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा जय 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 भीम, जय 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 भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जुल्मी जब जब जुल्म करेगा सत्ता के गलियारों से, जुल्मी जब जब जुल्म करेगा सत्ता के गलियारों से,
चप्पा चप्पा गूंज उठेगा जय भीम के नारों से.
मॅडम येतात का? बसतील का एवढी?
मागे सर, मागे सर, संदीप, असं असं करा सर, असं.
द्या घोषणा एक. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
बटन चालू आहे ना? आपल्या परभणी येथील महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर जे संविधानाची प्रस्ताविकेची एक प्रतिकृती होती, त्या प्रतिकृतीची विटंबना नासधूस करण्याचा जो प्रकार झाला, त्या प्रकारानंतर लोकशाही मार्गानं जे काही भीमसैनिक आंदोलन करत होते, अर्थात संविधान म्हणलं की बाबासाहेब आणि बाबासाहेब म्हणलं की संविधान अशी भावना भीमसैनिकामध्ये, भीम अनुयायामध्ये, आंबेडकरी अनुयायामध्ये असते. बाबासाहेबांच्या संविधानाच्या, बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रस्ताविकेची जी काही विटंबना झाली, त्याची प्रतिक्रिया म्हणून लोकशाही मार्गानं आंदोलन करणारे जे भीम अनुयायी होते, त्या भीम अनुयायामध्ये काही बाहेरची लोकं येऊन त्यांनी त्या आंदोलनाला, लोकशाही मार्गाच्या आंदोलनाला गालबोट लावण्याचा प्रकार केला आणि त्याची तात्काळ प्रतिक्रिया म्हणून पोलिसांनी लाठीचार्ज, कॉम्बिंग ऑपरेशन, अटकसत्र हे सुरू केलं. परंतु त्या आंदोलनामध्ये LLBला तृतीय वर्षासाठी शिकणारा जो आमचा भीमसैनिक होता सोमनाथ सूर्यवंशी यांना देखील अटक करण्यात आली होती. त्यांना न्यायालयीन कोठडी देण्यात आली होती. न्यायालयीन कोठडीमध्ये असतानाच तेथील पोलीस अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी त्यांना, सोमनाथ सूर्यवंशी यांना उपचारासाठी दवाखान्यात आणलं होतं. परंतु दवाखान्यातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना अगोदरच मृत झालेले असून त्यांना मृत घोषित केलं आणि त्यांचा मृत्यू हा अगोदरच झालेला आहे असं त्यांनी जाहीर केलं. म्हणजेच सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू हा कुठल्याही आजारानं किंवा कुठल्याही अटॅकनं झालेला नसून त्यांचा हा ठरवून केलेला खून आहे अशी आंबेडकरी जनतेची भावना झालेली आहे. आणि <coughs> त्याच्यानंतर ज्या प्रतिक्रिया सबंध महाराष्ट्रात आज उमटत आहेत, महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे, तर त्या बंदला धाराशिवकरांनी देखील चांगल्या प्रकारे साथ दिलेली आहे. आज विधानसभेचं नागपूर येथील हिवाळी अधिवेशनाची सुरुवात झालेली आहे. पहिल्याच सत्रामध्ये शोक प्रस्ताव मांडता येत नाही या सबबीखाली आज सोमनाथ सूर्यवंशी यांच्या शोक प्रस्ताव घेतला गेला नाही आणि त्याच्यावर देवेंद्र फडणवीस जे मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे, जे सगळ्या महाराष्ट्रातील सगळ्या जनतेचे मुख्यमंत्री असतात, त्यांनी त्या ठिकाणी एक वक्तव्य केलं की त्यांनी सांगितलं की ज्या व्यक्तीनं भारतीय संविधानाच्या प्रस्ताविकेची नासधूस केलेली आहे, विटंबना केलेली आहे, तो व्यक्ती मनोरुग्ण आहे. आणि हे जर त्याला क्लीन चिट देत असेल, त्याला मनोरुग्ण म्हणत असेल, त्या मनोरुग्णाला रस्त्यावर फिरण्याची मोकळी कोणी दिली, मुभा कोणी दिली? आम्हाला असं समजतं की तो जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीच्या नावे मोठा सातबारा आहे, मोठी शेती आहे, चांगले व्यवस्थित कपडे घालतो, त्याला रस्त्याने जाताना नालीतला घाण काका वाटत नाही. जाताना संविधानाची प्रस्ताविका दिसते आणि ती प्रस्ताविका त्याला भोड वाटते. मनोरुग्णाला तेवढं वाटलं तेवढं कळतंय, बाकीचं कसं कळत नाही. मग ह्या जे चाललं आहे त्याला शासनाचं देखील कुठेतरी पाठबळ आहे असं त्यातून दिसून येतं आहे. त्याच्यामुळं आम्ही शासनाचा देखील नवीन मंत्री आज पहिलाच अधिवेशन आहे, पहिल्या अधिवेशनामध्ये आम्ही या शासनाचा, प्रशासनाचा आणि मंत्रिमंडळाचा देखील जाहीर निषेध करतो. आणि आमचा जो हा भीमसैनिक आहे त्या भीमसैनिकाचं बलिदान आम्ही असंच वाया जाऊ देणार नाही. लोकशाही मार्गानं न्यायालयीन लढा देऊन आम्ही त्याला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सर्व आंबेडकरी अनुयायी त्याच्या कुटुंबाच्या सोबत आहोत आणि हा लढा आम्ही कायम सतत तेवत ठेवू आणि त्याला न्याय मिळवून देऊ हीच या ठिकाणी ग्वाही देतो. आणि पुन्हा एकदा भीमसैनिक शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांना आमच्या धाराशिवकराच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
डॉक्टर.